मित्रांनो, आज आपण खामगावच्या मार्केटमध्ये आलेलो आहोत. हा खामगावच्या मार्केटचा व्ह्यू. तर या मार्केटचा ॲड्रेस आहे कॉटन मार्केट रोड, खामगाव. चला तर मित्रांनो, आज आपण काय काय आलं पाहूया. मित्रांनो, इथं कावेरीचा माल आलेला आहे. काका, किती सांगितले कावेरीच्या मालाचे? भाऊ, कितने रुपए बताए?
50 रुपये, 50.
300 रुपये नग. 300 रुपये नग बताए कावेरी माल के. इथं पण कावेरी माल आलेला आहे. किती सांगितले भाऊ कावेरी मालाचे?
कावेरी 200 रुपये किलो.
200 रुपये किलो.
हा.
गावरान 400 रुपये किलो. हा गावरान माल पण आलेला आहे.
400 रुपये.
भाऊ, किती रुपये सांगितले ओरिजिनल गावरानचे? 1500 रुपये. कोंबडीचे? 800 रुपये. काही कमी जास्त होणार का? इथं पण ओरिजिनल गावरान कोंबड्या आलेला आहे. ओरिजिनल.
हा, ओरिजिनल गाव.
100% ओरिजिनलची आम्ही.
किती सांगितले?
700 रुपये, फक्त 700 रुपये. ओरिजिनल गावरान. भाऊ, किती सांगितले कोंबडीचे?
याच्या 600 रुपये.
600 रुपये. काही कमी जास्त होणार का? इथं पण आलेल्या आहेत कोंबड्या. आबा, किती सांगितले कोंबड्याचे? आबा, किती सांगितले कोंबड्याचे? कोंबड्याचे किती रुपये सांगितले? 1000 रुपये. इथे पण खूप सारा कावेरीचा माल आलेला आहे. किती सांगितले कावेरीच्या मालाचे? 800 रुपये नग. पहा मित्रांनो, इथं कावेरीचे कोंबडे आलेले आहेत, 800 रुपये नग. बाबू भाई, कितने रुपए बताए मुर्गियों के?
400 रुपये, 400 ना.
400 रुपये नग.
मुर्गा 600.
मुर्गा 600 रुपये का.
देख लो पहले मुर्गा.
ये अपने बाबू भाई है बाळापुर वाले, उन्होंने मुर्गियां लाया आज खामगाव में. मित्रांनो, इथं कडकनाथ कोंबडा पण आलेला आहे. किती रुपये सांगितले भाऊ कडकनाथचे? 2200 रुपये. काही कमी जास्त होणार का? हा पहा मित्रांनो, कडकनाथ नसलचा कोंबडा आलेला आहे इथं. हे पहा, इथं ओरिजिनल गावरान कोंबड्या आलेला आहे. भाऊ, किती रुपये सांगितले कावेरीचे?
भाऊ, कोंबडी किती सांगितलं हो? 500 रुपये. काही कमी जास्त होणार का? Fix rate.
300 रुपये एकाच भाव.
हे आपले भाऊ आले अकोल्याचे, 300 रुपये नग. कावेरी माल.
1600 रुपये देतो चारों. 1600 बड़ा माल है. कौन सा है वो? ये कावेरी है.
इथं पण कावेरी नसलच्या कोंबड्या आलेल्या आहेत. किती सांगितलं बा?
हाँ.
मुर्गी किंमत कितनी बताई?
ये 1200 रुपये, 300 रुपये के.
300 रुपये के 1200 रुपये पे देना है. मित्रांनो, इथं असील नसलचा कोंबडा आलेला आहे. आबा, किती रुपये सांगितले? 3000 रुपये. काही कमी जास्त होणार का? Fix rate. मित्रांनो, हे पाहू शकता तुम्ही, असील नसलचा कोंबडा असील आलेला आहे. काका, किती रुपये सांगितले?
3500 रुपये.
3500. कुछ कम ज्यादा होंगे क्या? 2500 रुपये में देना है फायनल.
400 रुपये. नाही दादा, 400.
बाबू, थांबा ना, सौदा चालू आहे ना.
450 देऊ का फायनल? देऊन टाका दादा. हा. जाऊ द्या, देऊन टाका. मली कॅची कावासून बसलेलो आहे मी.
मित्रांनो, पहा ना, हे कोंबडी 450 रुपयामध्ये घेतलेली आहे फक्त. ओरिजनल गावरान नसलची कोंबडी आहे मित्रांनो ते.
हा, बोला साहेब.
हे आपले इकडचे शिरसाट आलेले आहेत खामगावचे, नांदुऱ्याचे. हा, काय नग सांगितलं?
हो, कोंबडा कोंबडा काय?
हा.
कोंबडा 700 रुपये नो गावरानवाला.
700 रुपये. आणि कोंबडी?
कोंबडी 450, 500 रुपये गावरान.
450, 500 रुपये.
ओरिजिनल शिरसाट व्यापारी आहे.
हा, ॲटोमध्ये पण माल आलेला आहे.
हे आपल्या सगळ्या.
काकाच्या पुऱ्या.
हा, हा आपल्या मार्केटचा व्ह्यू आहे थोडासा.
भाऊजाईला पाठवून देतो डायरेक्ट.
पहा मित्रांनो, इथे कबूतर पण आलेलं आहे. हे फॅन्टल नसलचं पण आलेलं आहे. इथं पहा मित्रांनो, लक्के आलेले आहे. किती रुपये सांगितले काका?
ये 2500.
2500 रुपये जोड़ा. कुछ कम ज्यादा होंगे क्या इसमें?
नहीं.
Fix rate.
अगर लग रहा है तो तुम्हारे घर को आएंगे.
भाऊ, किती रुपये सांगितले कबुतराचे? कितने रुपये बताए भाऊ? किती रुपये सांगितले कबुतराचे?
जैसा लिए वैसा कबूतर है, 1000 वाला है, 1500 वाला है, 500 वाला है, 2000 का है, 3000 का है.
जैसा लिया वैसा. कौन कौन से नस्ल के इसमें?
इसमें रेसर है, छापदर है, गिरेबाज है, मद्रासी है, पंजाबी है, नस्ल के.
सब नस्ल के कबूतर है. हे यूट्यूब चॅनलवर व्हिडिओ अपलोड करायसाठी. मित्रांनो, हा खामगावचा म्हैस बाजार आहे. तर मित्रांनो, ज्याला कुणाला जर म्हशी लागल्या तर इथे मिळू शकतात. हा विदर्भातला एक नंबर मार्केट आहे मित्रांनो, म्हशी बाजार. इथे तुम्हाला जनलेली, गाभण सर्व प्रकारच्या म्हशी मिळून जातील. आणि गाय, बैल. पहा मित्रांनो, इथे 101 प्रकारच्या म्हशी आलेल्या आहेत. तुम्हाला जर लागले तुम्ही खामगावच्या मार्केटमध्ये अवश्य भेट देऊ शकता. तर आपण आता समोर कोणा जे मालक आहेत आपण त्यांचा इंटरव्ह्यू घेऊ, जर लागल्यास तुम्हाला तर. भाऊ, हे म्हशी तुमच्या आहेत का?
हो भाऊ, आपल्याच म्हशी आहेत.
कुठच्या आहेत हे?
या म्हशी आग्र्याच्या आहेत भाऊ.
आग्रेच्या.
ओरिजनल मुर्रा की भैंस है वो.
अच्छा, तर हे दूध किती येतं दादा?
दूध 12 लिटर भाऊ.
12 लिटर दिवसाचं.
हो, दिवसाचं. एक टाइमला 6 लिटर.
अच्छा, आता तर यायचं.
सब सब माल आ गया वो.
पूरा माल बिक गया, खोला रे जोड़ा, खोला अंदर. क्या बटे पूरी गाड़ी में क्या माल बचा है, पूरा माल ही बिक गया.
आगरे का माल है भैया वो. भैंसा भी सब क्वालिटी के.
भाऊ, मग हे किती वेळा येतात आहे?
भैंसा दो दुसऱ्या दुसऱ्या येतात, काही तिसऱ्या येतात, सब ओरिजिनल नसल.
दुसऱ्या दुसऱ्या तिसऱ्या सगळ्या व्हेरायटीच्या म्हशी भेटून जातील तुमच्याजवळ.
हो, सगळ्या सगळ्या व्हरायटीचा भेटून जाईल.
जर कोणाला जर माहिती लागली तर तुमचा कॉन्टॅक्ट नंबर.
हा, आपला कॉन्टॅक्ट नंबर आहे ना भाऊ. देखो भैया फिर.
तर तुमचं नाव काय आहे?
सुदर्शन काळे.
सुदर्शन. कुठं राहता?
अकोला.
अकोला.
हो, 87, हा, 8788445737, सुदर्शन.
तुमचा नंबर सांगा दादा, कोणाला जर लागला तर तुम्हाला ते संपर्क करतील. पहा मित्रांनो, हे याच्या म्हशी आहेत. कोणाला जर लागल्या तर भाऊला.
राजस्थानी है ये, राजस्थानी वगैरह.
यांना सौदा झालेला आहे.
यांचा सौदा झालेला आहे, ते सेल झाले मित्रांनो.
चालले.
हा मित्रांनो, खामगावचा बैलांचा बाजार. ज्याला कोणा बैल सोबत बैल घ्यायचा असेल घरच्यासाठी, तो बैल घ्यायला येऊ शकतो. इथे आपल्यापेक्षा खूप सुंदर बैल आहेत.
मित्रांनो पहा, इथं बैलासाठी म्हशीसाठी लागलेले सर्व साहित्य मिळते. मित्रांनो, हा बकऱ्यांचा बाजार आहे खामगावचा. तर याचा ॲड्रेस आहे मित्रांनो जनुना रोड खामगाव आणि कॉटन मार्केट जवळच्या बाजारापासून याची लांबी 3 किलोमीटर आहे मित्रांनो. चला तर आपण आता आतमध्ये बकऱ्या पाहूया. फक्त बस. हे पहा मित्रांनो, इथं बकऱ्या आलेल्या आहेत. हे बकऱ्या आबानं आणल्या. आबा, किती सांगितली हिची किंमत? हिची 15,000 रुपये आणि हिची 12,000 रुपये. हिची मित्रांनो, हिची 15,000 रुपये सांगितले आहेत आबानं. राम राम काका, किती सांगितली मेंढऱ्याची किंमत?
राम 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 राम. 16,500.
16.5च्या पट्टी ना सर्व काही कमी जास्त होतील का?
हा होय सर्व. हा सौद्याला बसलं होईल नाही कमी जास्त.
अच्छा, हे मित्रांनो या दादाचे मेंढरा आहेत, लागले तुम्ही दादाला कॉन्टॅक्ट करू शकता. दादा तुमचा नंबर सांगा.
9529305735.
अच्छा, कुठं राहता तुम्ही?
कंचनपूर बोतागाजी टिकार.
पहा मित्रांनो, इथं बकऱ्याचा माल लिफ्टिंग होत आहे
पुरा गेलेला माल आहे.
फॉर सेल. सेल आउट झाला मित्रांनो तो माल.